नमस्कार मंडळी, कसे आहात? तुम्हाला जर आनंदी, निरोगी आणि सुदृढ आयुष्य जगायचं असेल आणि आपलं जर पुढे काम साध्य करायचं असेल तर आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी मी आज आपल्याला आरोग्याची दशसूत्री, सध्या दशावतार हा दिलीप प्रभावळकरांचा सिनेमा खूप गाजतोय, तर आपण आज आपल्या आरोग्याची दशसूत्री असं बघणार आहोत. ही दशसूत्री तुम्ही जर पाळलीत तर तुम्हाला डॉक्टरांकडे जायची गरज पडणार नाही आणि तुमचं आयुष्य हे निरोगी, सुदृढ, आरोग्यपूर्ण आणि छानपैकी यशस्वी होईल, ह्यात काही शंकाच नाही. तर पहिलं सूत्र, नित्य नियमाने अर्धा ते एक तास स्वतःसाठी व्यायाम करा आणि तो सकाळी करा. सकाळच्या उन्हामध्ये बघत बघत, उन्हाचे किरण आपल्या अंगावर घेत घेत, व्हिटॅमिन डी तयार करत करत असं जर आपण केलं, मग व्यायाम कुठलाही असो, मग तो तुम्ही चालू शकता, पळू शकता, स्विमिंग करू शकता, तुमचं योगासनं करू शकता, सूर्यनमस्कार करू शकता. तुमच्या क्षमतेप्रमाणे आणि तुमच्या योग्यतेप्रमाणे तुम्ही व्यायाम करणं गरजेचं आहे. स्वतःच्या शरीरासाठी अर्धा ते एक तास द्या, हे फार फार महत्त्वाचं आहे. पहिलं सूत्र. दुसरं सूत्र, सकस आणि सात्विक आहार घ्या. आता सकस आणि सात्विक आहार म्हणजे आपला घरचं शिजवलेलं ताजं अन्न हे खाणं गरजेचं आहे. माझं म्हणणं आहे तीन वेळा खा. सकाळचा नाश्ता साधारण नऊ साडेनऊ वाजता तो भरपेट करा. दुपारचं जेवण हे साधारण दीड दोन वाजता ते दोन घास कमी खा. आणि तिसरं रात्रीचं जेवण हे साधारण आठच्या आत आणि ते अगदी मित आहार म्हणजे कमीत कमी खा. <clears throat> दोन आहारांमध्ये साधारण सहा ते साडेसहा किंवा सहा ते सात तासाचं अंतर असणं गरजेचं आहे. दुसरं सूत्र. तिसरं सूत्र, भरपूर पाणी प्या. साधारणपणे प्रत्येक माणसाने दोन ते अडीच लिटर कमीत कमी किंवा तीन लिटर पाणी पिण्याचं पाणी पिण्याची गरज आहे. आता पाणी पिण्याचं मॅक्झिमम तुम्ही किती पाणी पिऊ शकता त्याचं जर मोजमाप काढायचं झालं तर सत्तर किलोच्या माणसाला साधारणपणे दहा भागा म्हणजे सात उत्तर येईल. सात मधनं दोन वजा करा म्हणजे पाच लिटर. सत्तर किलोचा माणूस हे जास्तीत जास्त पाच लिटर पाणी पिऊ शकतो, पण इतकं पाणी आपण पिऊ शकत नाही. त्यामुळे आपण साधारणपणे तीन ते साडेतीन लिटर सत्तर किलोच्या माणसाने पाणी प्यायला पाहिजे. आता पाणी पिण्याचं पण काही सूत्र आहे. जेवणा अगोदर एक अर्धा तास किंवा जेवणानंतर दीड तास तुम्ही पाणी पिऊ शकता. जेवताना कमीत कमी पाणी प्या.
सकाळी उठल्यानंतर चूळ भरायच्या आधी आपलं आपण एक कोमट पाणी ग्लासभर, त्यामध्ये एक चमचा मध टाकून जर ते घोळत घोळत आपल्या तोंडामध्ये जर प्यायलं तर रात्रभरात साठलेली जी आपल्या तोंडातली लाळ असते त्या लाळेमध्ये चांगले जंतू असतात आणि ते चांगले जंतू आपल्या पचनक्रियेला चालना देतात. त्यामुळे पचनसंस्था सुधारते आणि आपलं अन्न जे रात्री खाल्लेलं आहे ते चांगलं पचतं आणि मग आपल्याला त्रास वाढत नाही. कारण सगळ्या आजाराचं मूळ हे पोटातनं सुरू होतं. त्यामुळं जर पचन संस्था उत्तम असेल तर आजार होण्याची शक्यता अगदी कमी होते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या चूळ न भरता एक ग्लास कोमट पाणी मध घालून पिण्यासाठी सुरुवात करा. त्यानंतर हे तिसरं सूत्र, भरपूर पाणी प्या. आता चौथं सूत्र, खळखळून हसा, हसत राहा, स्वतः हसा, दुसऱ्याला हसवा. पण कुठे हसायचं, केव्हा हसायचं हे तुम्हाला कळलं पाहिजे, नाहीतर वेड्यांची इस्पितळं आपल्याला उघडी आहेत, त्यामुळं ती वेळ येऊ देऊ नका. हसण्याने लहान मुलं बघा कशी निरागस हसतात, कारण त्यांना कसली चिंता नसते. पण जसं जसं आपण मोठं होतो तसं आपलं हसणं हळूहळू कमी होतं आणि आपण हसणं विसरूनच जातो आणि मग आपल्याला हास्य क्लब लावून सकाळी कृत्रिम हास्य करावं लागतं. तर ती वेळ न येता प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत आनंद घ्या. आपल्या जीवनामध्ये हसण्याचं एक रुटीन बनवा आणि कुठलाही राग आला तरी हसा, कारण त्याने मनाचा ताण, डोक्यावरचं टेन्शन हे खूप हलकं होतं. कारण हसण्याने आपल्या सर्व स्नायूंना व्यायाम मिळतो, रडण्याने फार कमी स्नायूंना व्यायाम मिळतो, हे लक्षात घ्या. चौथं सूत्र. आता पाचवं सूत्र, परोपकार करा. जेव्हा जमेल आणि जसे जमेल तसे नडलेल्याला मदत करा. त्याने तुमचं नक्कीच जेवढं द्याल तेवढ्या दहा पटीने तुम्हाला मिळेल आणि त्यामुळे परोपकार वृत्ती ठेवा. सहावं सूत्र, पुरेशी विश्रांती घ्या. आता पुरेशी विश्रांती घ्या म्हणजे किती विश्रांती घ्या, तर साधारणपणे सात ते आठ तास रात्रीची शांत झोप मिळणं आवश्यक आहे. आता ती झोप कशी मिळायला पाहिजे, तर सकाळी रात्री तुम्ही साधारण साडेदहाला तुम्ही झोपलं पाहिजे, सकाळी सहा साडेसहाला उठलं पाहिजे, उगवता सूर्य बघायला पाहिजे आणि रात्रीची जी झोप आहे, दिवसभर काम केल्यानंतर रात्रीची झोप शांत, गोळी विरहित, एकही गोळी घ्यायला नाही लागली पाहिजे झोपताना, अशी आपली झोप शांत मिळणं गरजेचं आहे. हे सहावं सूत्र. सातवं सूत्र, मनाची मशागत करा. सकारात्मकता ही आपली महत्त्वाची ढाल आहे आणि तिला अजिबात सोडू नका, तिची कास धरा. कुठल्याही प्रसंगामध्ये, कुठल्याही क्षणामध्ये सकारात्मक असाल तर आपल्याला मार्ग निघतो, आपल्याला नवीन मार्ग सापडतो आणि मग प्रॉब्लेम्समधनं सुटण्याचं प्रमाण आणि आपल्याला एक चांगलं ध्येय गाठण्याचं प्रमाण आपलं वाढत जातं. त्यामुळे सकारात्मकता सोडू नका, मनाची मशागत करा. सातवं सूत्र. आठवं सूत्र, प्रार्थना करायला विसरू नका. निसर्गसृष्टीत प्रचंड ताकद आहे. मनाने आणि हृदयाने केलेली प्रार्थना ही आपल्या ईश्वरी शक्तीपर्यंत पोचते आणि मग ती ईश्वरी शक्ती कुठलीही असो ती आपल्याला मदत करायला धावून येते आणि मग मात्र आपल्याला त्या प्रॉब्लेम्स किंवा त्या प्रसंगातून आपण सुटण्यासाठी मदत करते. त्यामुळे प्रार्थना करायला विसरू नका. आठवं सूत्र. नववं सूत्र, अध्यात्म आध्यात्मिकतेची कास सोडू नका. मीपणा गेल्याशिवाय समाधान लाभणार नाही. ह्याच ओळीत आपल्याला सगळं आलंय. मीपणा सोडा, आध्यात्मिक आध्यात्मिक राहा आणि मग समाधान आपोआपच आपल्याकडे येईल. तो गुरु आपल्याला सापडेल आणि मग आपली उन्नती, आपली आध्यात्मिक प्रगती आणि आपल्याला जे शेवटचं ध्येय, जे मोक्ष घाट गाठायचं आहे ते आपल्याला लवकर मिळेल आणि त्याच्याकडे आपली वाटचाल सुरू होईल. आणि शेवटचं म्हणजे दहावं सूत्र, आपल्यामध्ये प्रचंड ऊर्जा आणि ताकद आहे हे विसरू नका. प्रत्येक माणसामध्ये काही ना काहीतरी स्पार्क असतो, काही ना काहीतरी एक ताकद दडलेली आहे. परमेश्वर आपल्यातच आहे, तो आपल्यातला परमेश्वर आपण शोधायला पाहिजे. आपला परिपूर्ण मी आपण शोधून काढला पाहिजे. आपण ह्या जगात का आलो आहे आणि कशासाठी आलो आहे याचं कारण शोधलं पाहिजे. आणि मग मात्र आपला परिपूर्ण मी आपल्याला सापडल्यानंतर मग जी ताकद आहे ती आपण चांगल्या कार्यासाठी वापरली तर तुम्हा तुमचं जीवन हे सार्थक होऊन आपण आपलं ध्येय नक्की गाठू शकतो. तर चला मग मित्रांनो, आपला वेळ दवडू नका, कामाला लागा, निरोगी आयुष्य जगा. आत्ता मी सांगितलेली दहा सूत्र पाळा आणि मग मात्र आपलं जीवन कसं आनंदी, सुंदर, सुखी आणि समाधानी होईल हे मी तुम्हाला नक्की सांगू इच्छितो. तरी आपण हा व्हिडिओ नक्की ऐका आणि आपण आपलं जीवन छान बनवा. धन्यवाद.